वाकसई ग्रामपंचायत अंतर्गत रावळेपाडा स्मशानभूमीची दयनीय अवस्था, नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष, मनसेचा इशारा, पाच दिवसांत दुरुस्ती नाही तर आंदोलन. Divya Bharat B S M news Dahanu, Palghar. प्रतिनिधी संजय बहादूर. वाकसई ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रावळेपाडा केळवेरोड विभाग येथील स्मशानभूमीची अवस्था अत्यंत दयनीय व चिंताजनक बनली असून या गंभीर विषयाकडे ग्रामपंचायत प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. प्रशासन काय पावले उचलणार? या प्रकरणामुळे वाकसई ग्रामपंचायत व संबंधित विभागाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. आता प्रशासनाने वेळेत दखल घेऊन तातडीने दुरुस्ती कामे सुरू करतात की आंदोलनाला सामोरे जातात, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. Divya Bharat B S M news Dahanu, Palghar. प्रतिनिधी संजय बहादूर. मृतांच्या अंत्यसंस्कारासाठी वापरण्यात येणारी स्मशानभूमी नादुरुस्त, अस्वच्छ आणि मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याने परिसरातील ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. नागरिकांच्या वारंवार तक्रारी, तरीही प्रशासन उदासीन. केळवेरोड विभागातील रावळेपाडा परिसरातील नागरिकांनी गेल्या अनेक महिन्यांपासून स्मशानभूमीच्या दुरवस्थेबाबत ग्रामपंचायत कार्यालयात लेखी व तोंडी स्वरूपात अनेक तक्रारी केल्या आहेत. मात्र या तक्रारींकडे ग्रामपंचायत अधिकारी व संबंधित विभागाने पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. स्मशानभूमी परिसरात संरक्षण भिंत नसणे, चिखल, तुटलेले बांधकाम, पावसाळ्यात पाणी साचणे, अंत्यसंस्कारासाठी आवश्यक मूलभूत सुविधा नसणे यामुळे अंत्यसंस्कार करताना नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. मनसे तालुका अध्यक्ष संदीप किणी यांची प्रत्यक्ष पाहणी. या गंभीर परिस्थितीची माहिती मिळाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे डहाणू तालुका अध्यक्ष श्री संदीप किणी यांनी स्वतः रावळेपाडा येथील स्मशानभूमीची प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणीदरम्यान स्मशानभूमीची अवस्था अत्यंत बिकट असल्याचे स्पष्ट झाले. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, जिवंत असताना प्रशासनाकडे आमच्या समस्या दुर्लक्षित होतातच, पण मृत्यूनंतर तरी सन्मानाने अंत्यसंस्कार करण्याचा हक्क तरी मिळायला हवा. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा, उडवाउडवीची उत्तरे. पाहणीनंतर संदीप किणी यांनी संबंधित ग्रामपंचायत अधिकारी राठोड यांना फोन करून स्मशानभूमीच्या दुरुस्तीबाबत विचारणा केली. मात्र यावेळी अधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर न देता उडवाउडवीची उत्तरे दिल्याचा आरोप मनसेने केला आहे. या प्रकारामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून नागरिकांमध्ये रोष अधिक तीव्र झाला आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशाकडे दुर्लक्ष. यासंदर्भात बोलताना संदीप किणी यांनी सांगितले की, जिल्हा परिषद पालघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी रणडे साहेब यांनी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नादुरुस्त स्मशानभूमीच्या दुरुस्तीबाबत स्पष्ट आदेश दिले होते. त्या पत्रामध्ये स्मशानभूमी दुरुस्ती तातडीने करण्याचा स्पष्ट उल्लेख असताना आजतागायत कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही.
जर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशाचे उल्लंघन होत असेल तर हे अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी असल्याचेही त्यांनी नमूद केले. पाच दिवसांचा अल्टिमेटम, मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा. मनसे तालुका अध्यक्ष संदीप किणी यांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दांत इशारा देताना सांगितले की, जर येत्या पाच दिवसांत स्मशानभूमीची दुरुस्ती सुरू झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन छेडले जाईल. मृतांचा सन्मान राखणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे आणि ती पार न पाडल्यास आम्ही शांत बसणार नाही. नागरिकांची भावना, मृत्यूनंतरही सन्मान हवा. रावळेपाडा परिसरातील नागरिकांनीही यावेळी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली. आम्ही कर भरतो, मतदान करतो, पण आमच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष केले जाते. स्मशानभूमी ही संवेदनशील बाब असून किमान तिथे तरी माणुसकी जपली जावी, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली.